ऐका हो ऐका, सारे ऐका. तुम्ही आधी हे ऐका. फिनिक्स इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थिनी आपल्या समोर एक पथनाट्य सादर करत आहोत. पथनाट्याचे नाव आहे मुली व महिला सुरक्षा काळाची गरज. मुली व महिला सुरक्षा काळाची गरज.
अहो, तुम्ही आधी या बातम्या ऐका. नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. बातमी पहिली, कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज व हॉस्पिटलमधील प्रशिक्षित डॉक्टर महिलावर केले अत्याचार व तिची हत्या. बातमी दुसरी, बदलापूरमधील लैंगिक प्रकरण, शाळेत सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुकल्या मुलीचे शोषण.
पाहिलं तुम्ही सर्वांनी, याच कारणामुळे आज आपण हे पथनाट्य सादर करणार आहोत. चला तर मग पाहूया.
सुनो मेरी आवाज, सुनो सुनो मेरी आवाज,
समाज के लिए जरूरी है, समाज के लिए जरूरी है,
हर लड़की सुरक्षित हो आज घर घर पहुंचे मेरी आवाज. हर लड़की सुरक्षित हो आज घर घर पहुंचे मेरी आवाज. लड़ी वो मर्दानी वो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी, खूब लड़ी वो मर्दानी वो
झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी.
अठराशे सत्तावन्नची झाशीची राणी आपण सर्वांनी तर नक्कीच पाहिली आहे. पाहूया आजची राणी व तिची असुरक्षित कहाणी.
कॉलेज मधला सीन प्रसंग एक. भावा, वहिनी आली, वहिनी. ए थांब, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ए सोड सोड मला, तुला किती वेळा सांगितलंय मला तो आवडत नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही. अरे अरे अरे, सगळ्या कॉलेज समोर तिने तुझ्या कानाखाली मारली. काय इज्जत राहिली तुझी? तिला तिच्या सौंदर्यावर खूप गर्व आहे ना? हे घे ऍसिड आणि टाक तिच्या तोंडावर. ए थांब, मी तुला शेवटचं विचारतोय, तू माझ्यासोबत येणार आहेस की नाही? ए सोड सोड माझा, तू माझा असाच पाठलाग केला, मला त्रास झाला, मी तुझं नाव घरी सांगेल. तू जर का माझी नाही झाली तर कोणाचीच होणार नाही. तुला तुझ्या सौंदर्यावर खूप गर्व आहे ना? आई! जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज के बेटी को जला दिया. सांगा आता तुम्ही सांगा, हे तोंड घेऊन मी कुठे जाऊ, कशी जाऊ? त्यापेक्षा या समाजातून निघून गेलेली बरी.
सांगा, तुम्हीच सांगा, काय चूक होती तिची? काय गुन्हा केलता तिने? फक्त तिने तर फक्त नकारच दिलता, पण त्या नकाराची तिला एवढी मोठी शिक्षा मिळाली.
मुलगी जायते हो भर दिवसा, मुलगी होर पायते भर दिवसा, मुलगी जायते हो भर दिवसा, मुलगी होर पायते भर दिवसा.
बस मधील सीन प्रसंग दोन. आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली. आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली. आष्टीतून नगरकडे गाडी निघाली, गाडी निघाली. अहो, कधीपासून बघतीये मी, कधी इकडे पडतात तर कधी तिकडे पडतात. तुम्ही नीट नाही का उभं राहू शकत?
अहो मॅडम, बसमध्ये एवढी धक्काबुक्की तर चालतेच हो.
स्टुपिड. पाहिलं तुम्ही सर्वांनी, स्कूल असो कॉलेज असो, नारी नाही कुठेही सुरक्षित. चला तर मग पाहूया प्रसंग तीन, ऑफिस मधील scene.
May I coming sir?
Coming coming. हे बघ, आजही झाला की नाही तुला उशीर, म्हणून बोलत असतो माझ्या गाडीत येत जा, तेवढीच मला तुझी कंपनी.
हे काय करताय सर? मी तर तुमच्या मुलीसारखीच आहे ना.
पण मुलगी तर नाहीस ना.
जो दूसरों की बेटियों का सम्मान न कर पाए वो दूध की बेटी बहन की लाज न रख पाए. जो दूसरों की बेटियों का सम्मान न कर पाए वो दूध की बेटी बहन की लाज न रख पाए.
असं का घडतंय माझ्या बरोबर? असा काय गुन्हा केलाय मी? त्यापेक्षा मी या समाजात न राहिलेलीच बरी.
कारण तू मुलगी आहे,
मुलगी आहेस मुलगी, मुलगी नाही. तू मुलगी आहे मुलगी, मुलगा नाही. पाहिलं पाहिलं, स्कूल असो, कॉलेज असो, ऑफिस असो, पण आपण असे म्हणतो मुली मुलांच्या खांद्याला खांदे लावून चाललेत. नाही, त्यांच्यावरील अत्याचार अजूनही बंद नाही. तिचे शोषण अजूनही सुरू आहे.
नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार. नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कित्येक मुली नराधमाच्या बळी पडल्या आहेत. याच कारणामुळे लोकांना मुली नकोशा झाल्या आहेत. याच कारणामुळे मुली जन्माला यायच्या आधीच मारून टाकतात. महिलांचा जो करेल अपमान समजा त्याच बस झालं, किती दिवस सहन करायचं आपण हे? यावर काहीतरी पाऊल उचललाच पाहिजे. आपण आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिकायलाच पाहिजे. मुली जन्माला घाला, तिला शूर, धीट, सक्षम बनवा. तर पाहायची आहे तुम्हाला अशी धाडसी वाघीण, तर चला मग पाहूया. ऐगिरी नंदिनी नंदित मेदिनी विश्व विनोदिनी नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोदिनी वासिनी विष्णु विलासिनी जैष्णनुते.
भगवती रेशिमी कंठ कुटुंबिनी भोरी कुटुंबिनी भोरी कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते, रम्यकपर्दिनी शैलसुते.
अहो, मुलीला स्वयंपाक, धुनी भांडी शिकवण्यापेक्षा तुम्ही तिला एकाचे दोन हात करायला शिकवा. तुम्ही तिला डान्स क्लास लावण्यापेक्षा जुडो कराटे शिकवा आणि धीट बनवा. महिलांचा करेन जो सन्मान तरच बनेन देश महान. महिलांचा करेन जो सन्मान तरच बनेन देश महान. देशासाठी गौरवाची बात, महिला सुरक्षेची करा सुरुवात. देशासाठी गौरवाची बात, महिला सुरक्षेची करा सुरुवात.
आम्हाला आमच्या पथनाट्यातून हे सांगायचे होते की नारी आहे शक्ती भारी. तुम्ही का समजतात तिला विचारी? तुम्ही का समजतात तिला विचारी? अरे ती वस्तू नाहीये भोगायची, अरे ती वस्तू नाहीये भोगायची, तर देवता आहे सगळ्यात मोठ्या त्यागाची, देवता आहे सगळ्यात मोठ्या त्यागाची. नारी तू घे उंच भरारी, नारी तू घे उंच भरारी, फिरून नको पाऊस तू आता माघारी, फिरून नको पाऊस तू आता माघारी.
नाही देशाच्या प्रगतीचा आधार नारी आहे, देशाच्या प्रगतीचा आधार. करू नका त्यांच्याबद्दल वाईट विचार, करू नका त्यांच्याबद्दल वाईट विचार. समजू नको तू स्वतःला साधी सुधी, समजू नको तू स्वतःला साधी सुधी, कारण तूच आहे या देशाची खरी प्रगती, कारण तूच आहे या देशाची खरी प्रगती. Thank you.
यानंतर आपण पोवाडा सादरीकरणाला सुरुवात करणार आहोत. वेदांत भिसे, वरद गुरव आणि शर्यना सांगळे जर उपस्थित असतील तर त्यांनी स्टेजकडे यावं.
भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आदिशाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपकार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठे गुमीत, त्याचे घोडदड पायदड होता फाटाळही बक्कळ, अंगी दहा हत्तींचा बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिटी, ठेचीत खानाची सेना निघाली. गावे लुटली, देव उद्ध्वस्त केले.
आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबांचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. Did you see Afzal Khan army of mountain of valley? राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीच्या धाडला सांगावा. प्रतापगडवर आमने सामने भेटीचा सांगा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान बेगुमान नाही त्याला. शिवाजी राजाचा करमतीची, शिवाजी राजाचा करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. हजी जी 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 करील का करील काय कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी ती हसरी, रोखून नजर घे जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन केला आणि दगा केला. खानाचा अभिमान मानायला, खानाचा अभिमान मानायला, कटारीच्या वार त्यानं केला, कटारीच्या वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वर फुगा केला, खान एडबडला. इतक्या महाराजांनी पोटामध्ये बिछावा ढकलला, महाराजांनी पोटामध्ये बिछावा ढकलला. वाघा नखाचा मारा केला, वाघा नखाचा मारा केला. टर टर फाडलं पोटाळा, टर टर फाडलं पोटाळा. तळ गेला खानाचा कोतळा बाहेर आला. जिरा जी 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 जिरा जी जी जी.
धन्यवाद, धन्यवाद. अ, सर्व शिवभक्तांना एक विनंती आहे की कृपया आपण या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी खाली बसायचं आहे. जे कोणी आपली जागा
कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
यानंतर दुसऱ्या पोवाड्याचं सादरीकरण होईल. शिवराज जगतापला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पोवाड्याचं सादरीकरणाला सुरुवात करायची आहे. शिवराज जगताप आणि सर्व कलाकारांनी वेळेची मर्यादा या ठिकाणी पाळायची आहे, वेळेचं भान ठेवायचं आहे. लवकरात लवकर हे सेटअप पूर्ण करायचं आहे. यानंतर.
प्रतापगडच्या पायथ्याशी खाना आये हो. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करम
ज्याच्या करामतीची
त्या संग नाही जाणीव शक्ती. करील काय कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची रजी जी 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 जी.
हॅलो करीन काही कल्पना युक्तीची र जी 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 जी.
भेट खानाच्या भेटीसाठी महाराजांनी सुंदर शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियानाला.
भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला.
आणि त्या शामियानात खान डौलत डुलत आला.
खान डौलत डुलत आला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला,
म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा, शिवबाच्या संगती महाला.
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर कहरी, जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी.
जिरा जिरा र जी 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 जिरा जी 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 जिरा जिरा र जी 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 हर जी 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 रा जी रा रा जी जी जी.
पण आपला राजा आपला राजा पण कच्च्या गुरुचा चेला नव्हता ना. राजा थोर बात त्याची न्यारी, चालची त्याची सावध भारी. जिरा जिरा रजी जी जी जिरा जिरा रजी जी जी
जिरा जिरा रा जी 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 जिरा जिरा रा जी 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 जिरा जिरा रा जी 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 जिरा जिरा रा जी जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, कटारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, तिला खत वत अंगाला. खानाचा वार फुकट गेला. खान गडबडला. तितक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला.
पोटामध्ये बिचवा ढकलीला.
वाघानाख्याचा मारा केला.
वाघनख्याचा मारा केला.
टरा टरा फाडलं पोटाला.
टरा टरा फाडलं पोटाला.
खान गेला, खानाचा गोताळा बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी जी.
बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी जी.
शिकत अस शिकत असून इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. मा मी जो पोवाडा आज सा आपल्यासमोर सादर करणार आहे तो तुम्ही ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.